चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आता नवरात्रीचे नऊ खेळ घेणार आहोत. तुम्ही म्हणताय की मी सर आता न- देवी बसली मग मी जाऊ का? तर आपले नवरात्रीचे नऊ खेळ आपण या नऊ दिवसामध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. आजचा खेळ म्हणजे बघा काय, अक्षर एक शब्द अनेक हा आपण खेळ घेऊ. बघा आता खेळ कसा आहे. मी तुमचे दोन गट पाडले या ठिकाणी आपल्या फळ्यावर, चिकू गट आणि आंबा गट. तसेच तुमचे सुद्धा या ठिकाणी मुलांचे दोन गट केले. इकडला आपला चिकू गट आहे आणि या साईडचा आपला आंबा गट आहे. तर त्याच्यामध्ये आता आपला काय करायचं आहे, तुम्हाला काय दिसते हे हे अक्षर दिसतात, दिसत ना, हे अक्षर आहेत. आता तुम्हाला वीस मिनिटाची वेळ दिलेली आहे आणि प्रत्येकानं काय करायचं याचं, आणि आता हे अक्षर दिसतात त्याच्यापासून तुम्हाला शब्द बनवायचे. तो एकाच झाल्यानंतर तो पाठीमागे जाईल आणि दुसरा येईल, ते झाल्यानंतर असं कोणाचे वीस मिनिटामध्ये किती शब्द बनतात हे आपण पाहणार आहोत आणि मग तो गट हा आपला विजय होईल. मी तुम्हाला काय करणार आहे, आता खडू देणार आहे या ठिकाणी, इथले खडू घ्यायचा आणि तो अं, प्रत्येकाला एक एक खडू द्या आणि अं, आपला हे गेम स्टार्ट करायचा.
आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर, पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.
तर आपण आता बघा या ठिकाणी आपण कुणाचे चुकले काही नाही काढलेले आहे. याच्यापासून केले बघा इथं स चे पाच चार पाच पाच चार तीन पाच तीन चार असे बरोबर आले. इकडले आंबा गटाचे बघा पाच सहा पाच पाच चार तीन चार चार. आता आपला काय करायचं, आपण याची बेरीज करून बघा. बघा पाच आणि चार किती होतात, नऊ पाच अडतीस.
नऊ.
काही म्हणू नका, हे काही म्हणू नका, अडतीस आहे ते बरोबर.
अडतीस.
चला हे बघा सहा पाच अकरा
अकरा. छत्तीस. छत्तीस.
छत्तीस. बघा चिकू गटाचे अडतीस शब्द बरोबर आहेत आणि आंबा गटाचे किती छत्तीस शब्द बरोबर आले आहेत.
सर.
तर या ठिकाणी विजयी गट आहे चिकू गट, हा विजयी झालेला आहे विजयी. आणि आंबा गटाचं सुद्धा स्वागत, कारण जास्त नाही फक्त दोन शब्द कमी पडले म्हणून त्याला छत्तीस अडतीस दोन्ही गटाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. छान, एकदा टाळ्या होत्या जोरात. तुम्हाला आवडला ना गेम?
ओ.
चला ओके.